हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे. काय करताय? झालं का तुमचं चहा वगैरे? मी मयुरी. तर बघा, आत्ता आले मी ह्याला मोठ्या मुलाला शाळेतून घेऊन आणि चहा बनवते. तर या सगळ्यांनी चहा प्यायला दूध ठेवला एक तापायला आणि एक साईडला चहा ठेवते. आत्ता पाऊस खूप लागतो, नेमका पाणी पाऊस शाळा सुटायच्या वेळेसच पाऊस असतो, कसं आणायचं? तरी पण मी मुलीला माझ्या घरी ठेवून गेले होते, झोपवलं होतं, लॉक केलं आणि आणायला गेले होते शाळेत संभवला. एवढा चक्रीवारा पाऊस, काय विचारू नका. आणि कसं काय करणार, एक तर ते मणका पण दुखते माझं, दोन तीन दिवस झाले खूप मणका दुखते, काय करायचं आता. मस्तपैकी चांगली बघा विलायची अद्रक टाकून चहा बनवते. बघा विलायची घेतली आहे, विलायची अद्रक टाकून चहा बनवते. दूध ठेवला तिकडे तापायला. आता ह्या मुलांना पण काहीतरी भूक लागली असेल, सकाळी जातो संभव खाऊन, तरी पण त्याला भूक लागते. आता चहा बिस्किटं खाते दोघंजणं. तर तुम्ही पण या सगळ्यांनी चहा प्यायला. मला तर माझी तब्येत काय साथ देत नाही, तब्येत खूप बिघडत चालली आहे माझी, दिवसेंदिवस तब्येत बिघडली. काय करायचं, आपल्या नशिबात आले ते भोग काढायचे म्हणायचं, आलंय ते संघर्ष तोंड द्यायचं, देते तरी पण मी सगळ्या गोष्टीला संघर्षाला सगळ्या ह्याला तोंड देत असते. आता बघा, जरी हिला झोपवते घरी मी आणि जाते त्या मोठ्या मुलाला शाळेत आणायला, तरी अर्धा जीव माझा इकडं लागतो. शेवटीला आई ती आई असते. माझा आवाज पण तुम्ही बघा, पूर्ण आवाज पण माझा चेंज झाला आहे, कारण की जेवढं दुखतंय काय करायला, झोपून राहण्यासारखं पण नाही. हे दुखतंय ना, त्यामुळे हे सगळं डोक्याचं पूर्ण आपल्या टाळूचा भाग सगळं पूर्ण दुखत आहे. आणि हिला झोपवून जाते त्याला शाळेत आणायला, तर सगळं अर्धा जीव माझा इकडं लागतो. उठते का, रडते का, पावसा पाण्यातून तिला उठवून पण नेण्यासारखं नाही, तिची झोप पण मोड होते, झोप पण पूर्ण होत नाही मग. आणि आपल्याला तर आपल्याला त्रास, तिला तर तिला पावसाचा त्रास. सकाळीच घेऊन गेले होते, तर सकाळचेच कपडे बघा पडले तिचे, नुसतं सोडून येईपर्यंत म्हणजे दोन मिनटात ती नुसती एवढी भिजली होती, तर विचारू नका. हे कपडे आत दुपारी तिला आल्यावर चेंज केले. भिजते आणि परत त्रास होईल ता मग आजाराचा वगैरे, ते पण भीती वाटते. घरी ठेवण्यासारखं घरी पण ठेवू शकत नाही कोणाकडे, म्हणून मी संध्याकाळचं तिचं झोपेचं टायमिंग एक ठेवलं आहे की संध्याकाळी थोडी झोपली की पटकन जाऊन घेऊन येते. पळत पळत जाते रस्त्याने, पळत पळत रस्त्याने येते. काय करणार, संघर्ष आलाय नशिबात तर करायचे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. डोकं नुसतं असं दुखतंय ना, काय खरं नाही.